नमस्कार मित्रांनो, आज घेऊन आलोय नवीन ब्लॉग. ते आमचे बाबा.
ते काय दिसते बाबा.
<laughs> आज नवीन ब्लॉग
बाबाला मग बाळू लागले हवस आहे.
कस काय वाटतंय ते.
तू गलत उगाच टक टक करू माझ्या संग. खाडा लाव, काही कर, कसं कर.
लाव खाडा.
हो, माझ्याच हातात खाडी द्यायची नाही द्यायची.
बाबांनी टॉनिक आणले बा आता.
मन म्हटलंय. अरे काय नाही दाखव.
दाखवा दाखवा टॉनिक दाखवा बाबा. हम्म ते चिन्ह इकडे दाखवा ना त्याचं असं. हे बा भिंगरी दारू आणले बाबांनी.
बोला काहीतरी.
हा बोला बोला ना बोला ना.
हो, काही ते बाळूला बोला मला बाळू. हा, आता घेतो इतकी.
हो
हो, थोडी थोडी घेतो आता, लगेच घेतो एवढी. हा
पाणी टाकले का?
हा, थोडे पण टाकून आणले. हा हा बाबा
टाका. हे बा आमचं बाबा आहेत.
बिगेर पाण्यात घेतली
बिगर पाण्याचीच.
बाबा इतकं दम लागत तू.
पण गोस आहे.
हा, असू द्या कसं आहे, असू काय असू होय, पण आहे ना.
हम्म
आता मोठं चालू कर, मग झालं तो झालं ना.
मोटर मोटर चालू करा आता.
हे हे का आली का खोक
हो चालू कर. हो
करा ते सकाळी लागते बाबाला. सकाळी सकाळीच घेते ते माणूस.
नाही ना, घरची नाही ना आली अजून.
ही विहीर आहे तांड्याजवळच आहे. याच्यामध्ये पाणी भरपूर आहे याच्यामध्ये.
अरे बाळू मोटर सुरू आहे ना. अरे कशाला उठलो? हम्म,
उचल उचल हाताने. हा झाली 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 चालू झाली.
झाली सुरू क्वार्टर हातात.
हो चालू झाली. <laughs>
हो.
त्याला दम लागतं बाबा नाही का?
हा, त्याला दम लागते, त्या पैशावाला पाहिजे माणूस.
<laughs> त्याला तिकडं
याच्याला पोट
इकडं थोडं माळवा केलंय मित्रांनो.
बाळू
याच्यामध्ये
हे पायाचं हे पा इथं बाळू आहे.
लसूण लावले पहा मित्रांनो. हे लसूणाच पाणी चालू आहे यांच्यावर.
बाळून आम्ही दारू धरतो.
हा हे दारे धरणारे.
हा, बाळूला तर भेवतो वाटायला लागला बा.
<laughs> याच्यामध्ये वांगे आहेत मित्रांनो,
हो देतो बाटली फेकून.
हे वांगे, त्याच्यानंतर ही मिरची,
मिरच्या, टमाटे,
हे टमाटे.
वांगे.
तिकडं नवीन मिरची लावलेत पहा. तिकडं कांदे लावलेत का बाळू, नाही का?
हम्म
हम्म याच्यामध्ये कांदे.
काही नाही, काय नाही. देशी केलं म्हणून वाटत.
इकडे गावरान भेंडी, चवळी आहेत का याच्यामध्ये?
तिकडे कमी चाललं ना, तिकडे जास्त चाललं.
हे का चवळी इकडं. घरच्या घरीच आपले समदे माळवे केलेत आमच्या भावाने.
तिकडे जाऊन पलीकडे पलीकडे रुपये जाऊन द्या त्याला.
वांगे लागले त्याच्यामध्ये,
कुठे तिथं
वांगे भरपूर लागले त्याला.
साठ काढा फोटो.
याच्यामध्ये मिरची.
लय भारी भेंड्या आल्या बा आता.
आमच्या बाबाचं काय पाहायचंच काम नाही आता, दुपार टाकतात नाही का बाबा?
येईल भर.
<laughs> येईल बरं आता नाही का?
आताच राहुल भाई म्हणलं, राहुल भाई म्हणलं आताच नाही, अकरा वाजता पैसे देईन.
<laughs>
हा, अकरा वाजता पुन्हा प्यायची.
हो, आज मशीन आहे का आज?
म्हशी बांधून आण. हा हा, म्हशी घरी.
<laughs>
हा
आज साखरपुडा आहे मित्रांनो.
हो, मालकाला आहे.
हा, आज मालकाचा साखरपुडा आहे बाबाच्या.
हा. अरे बाळू, गवत कस काय उगा नाही?
गवत उगन ना बाबा आता,
पण पंधरा दिवस झाले ना.
त्याला पाणी सोडलं नाही वाटतं.
दोन पाणी पाणी असं सोड ठिबक वर.
हा, ठिबकवर सोडलं असं, त्याला असं पाणी द्यायचं ना.
हा, हे काय आता लोकांच्या स्वाध्यान काय न धरले तर काय म्हणजे तसं काम आहे.
हो, घरगुती समजा भाजीपाला केलाय मित्रांनो, कारण की याच्यामध्ये खत नाही काय नाही, समजा ऑर्गॅनिक खतचं हे समजा शेण खताचंच आहे पहा मित्रांनो. हे गावाजवळच त्यांचा मळा आहे इकडं, समजा ऑर्गॅनिक आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये खाली जेवारी आहे मित्रांनो, जेवारीला तुषार उरलाय पहा. बाबा चाललंय तिकडं.
मग कसं व्हिडिओ वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणी जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकन दाबा मित्रांनो. धन्यवाद.